संगमनेर शहर व तालुक्यात कुरेशी जमातच्या वतीने मोठे आवाहन, जनावरांची खरेदी विक्री झाली बंद. ना बाजारात ना शेतकऱ्याच्या दारा बांधावर, आम्ही ठाम असणार आमच्या निर्णयावर. बघा सविस्तर न्यूज NMP वर.
महाराष्ट्रातील कुरेशी समाजाचे आंदोलन हे तीव्र होताना दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवार 14 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रातील धुळे, मालेगाव, अहिल्यानगर, श्रीरामपूर, ममदापूर पाठोपाठ आता संगमनेरमध्ये देखील संगमनेर शहर व तालुक्यातील कुरेशी समाजाच्या वतीने बाजार बंद, व्यवहार बंद पुकारला आहे. याबाबत संगमनेर शहरातील कुरेशी समाजाचे प्रतिष्ठित जबाबदार मंडळींनी जनावरांच्या खरेदी विक्रीबाबत बंदची माहिती दिली असून कुरेशी समाजाची एक मोठी बैठक देखील संगमनेर शहरात झाली आहे आणि या बैठकीत सर्वानुमते बंदचा निर्णय घेतला असून गेली 4 दिवसापासून संगमनेर शहर व तालुक्याच्या कुरेशी समाजाने तसेच जनावरांच्या या व्यवसायात असलेल्या इतर समाज बांधवांनी देखील कुठल्याही बाजारात किंवा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन खरेदी विक्री केली नाही आणि यापुढेही करणार नाही. त्यामुळे आम्हाला विश्वास झाला आहे की आमच्या बाजारबंद व्यवहार बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि पुढे देखील मिळेल, अशी माहिती कुरेशी जमातचे अध्यक्ष नदीम कुरेशी व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे एकंदरीतच जनावरांच्या खरेदी विक्रीवर कुरेशी समाजासोबतच इतर व्यापाऱ्यांनी मोठा आर्थिक घाला घातल्याचे दिसून येत आहे. याबाबतची अधिक माहिती विचारली असता आमचे आंदोलन हे बेमुदत आंदोलन असून या आंदोलनात दररोज महाराष्ट्रातील एक एक करून प्रत्येक तालुका सहभागी होणार असून येत्या काही दिवसातच अखंड महाराष्ट्रातील जनावरांचे बाजार हे पूर्णतः बंद पडतील आणि त्यामुळे आमचे होणारे आर्थिक नुकसानही थांबेल. आम्ही जनावरे खरेदी विक्री करत असताना आमच्याकडे शासनाच्या परवानग्या, लायसनधारक व्यापारी तसेच बाजार समितीचे चलन असताना देखील आमच्यावर कारवाया होत असतात. त्यामुळे कारवाई करणारे हे शासनाची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी न करता कारवाई करता आमच्या व्यापाऱ्यांचे आत्तापर्यंत फार मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे आणि ते नुकसान कधीही भरून मिळालेले नाही किंवा भरून मिळणार देखील नाही. त्यातच आमच्या जनावरांची वाहने पकडली तर ती जनावरे पांझरपोळमध्ये नेऊन सोडतात. मात्र ज्यावेळी पांझरपोळमध्ये आमचे व्यापारी ती जनावरे परत घेण्यासाठी जातात तेव्हा ती जनावरे त्या पांझरपोळमध्ये नसतात. कोर्टाचा आदेश असताना देखील पांझरपोळवाले आमची धरलेली कारवाईतील जनावरे ही परत देत नाही. तर कितींदा असे देखील निदर्शनास आलेले आहे की आमच्या कारवाईत पकडलेले जनावरे हे दुसऱ्या बाजारात विक्री केली जातात किंवा धरलेल्या तालुक्यापैकी इतर ठिकाणी त्यांची विक्री केली जाते आणि आमची जनावरे परत मिळत नाही. त्यामुळे आमच्याकडे एकच पर्याय उरला आहे, तो म्हणजे खरेदी विक्री बंद करा आणि आपले आर्थिक नुकसान वाचवा. यासाठी आम्ही हा बेमुदत संप पुकारलेला आहे. एकंदरीतच व्यापाऱ्यांच्या बाजार बंदमुळे शासनाच्या तिजोरीला मोठा आर्थिक फटका बसेल, यात काही शंकाच नाही. सदर बैठकीला कुरेशी जमातचे अध्यक्ष नदीम कुरेशी, सलीम बाबा कुरेशी, माजी नगरसेवक बादशाह कुरेशी, हाजी साबीर कुरेशी, खलील बुढन कुरेशी, मुजाहिद अब्दुल करीम कुरेशी, हाजी अब्दुल करीम कुरेशी, वहीद कुरेशी, रियाज कुरेशी, रिजवान कुरेशी, परवेज कुरेशी, इसराल कुरेशी, मुशरफ कुरेशी, हाजी मुस्ताक कुरेशी, सुफियान कुरेशी, गुलाम जिलानी सौदागर, असद कुरेशी, झहीर अनवर कुरेशी आदी समाज बांधव, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे आता जनावरांच्या खरेदी विक्री व्यापाराची ही बंदी महाराष्ट्र सरकारला कितपत झेपावी लागते हे बघणं
महत्वाचं ठरणार आहे.